मराठी कथा भगवान विष्णू आणि भगवान शिव बद्रीनाथ विषयी एक दंतकथा आहे इथे शिव आणि पार्वती राहिले होते हे हिमालयात सुमारे दहा वर्ष दहा हजार फूट उंचीवर भव्य ठिकाण आहे एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले तुम्ही मानवतेसाठी एक उदाहरण आहात पूर्ण वेळ तुम्ही फक्त आधी शेषावर पडलेले असता आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त तुम्ही पृथ्वीवरील इतर जीवांचा आदर्श उदाहरण नाही आहात सुजीवसृष्टीतील इतर जीवांसाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केलं पाहिजे ह्या टीकेतून सुट सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णू खाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागली त्यांना बद्रीनाथ सापडले एक सुंदर असे घर ज्यात का सर्व काही होते त्यांना हवे होते तसेच त्यांनी साधना करण्यासाठी उत्तम जागा त्यांनी तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले पण नंतर त्यांना कळाले की ही तर शिवाचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःचा देखील गळा कापून टाकेल खूपच भयंकर माणूस तर विष्णूने एका लहान मुलाचे रूप घेतले आणि घरासमोर बसला शिव आणि पार्वती जे फिरायला गेले होते ते घरी परत आले जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या घरासमोर एक लहान बाळ रडत होते ह्या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घेतले असे तिला वाटत होते शिवाने तिला अडवले आणि म्हणाले त्या मुलाला हात लावू नकोस त्यावर पार्वतीने प्रत्युत्तर दिले किती कठोर आहात तुम्ही तुम्ही असे कसे म्हणू शकता शिव शिवा म्हणाले हे चांगले मूल नाही ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले आजूबाजूला कोणीच नाही बर्फामध्ये त्याच्या आईवडिलांचा पायांचे ठसे नाहीत हे मूल नाही पण पार्वती म्हणाले हे काही नाही माझ्यातली आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही आणि ती मुलाला घरात घेऊन गेली ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते शिवाकडे आनंदाने पाहत होते शिवाला याचे परिणाम माहीत होते पण तो म्हणाला पाहूया काय होते ते पार्वतीने मुलाचे सात्वन केले आणि त्याला खाऊ घातले त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झर जहर, झऱ्याने आंघोळीला आंघोळीला गेली जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना ते दार आतून बंद दिसले पार्वती हैराण झाली दरवाजा कोणी बंद केला शिव म्हणाला मी तुला सांगितले होते मुलाला उचलू नकोस तू मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून घेतले पार्वती म्हणाली आता आपण काय करायचे शिवाकडे दोन पर्याय होते एक म्हणजे त्याच्या समोर सर्व काही जाळून टाकायचे दुसरा म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे तर तो म्हणाले चल दुसरीकडे कुठेतरी जाऊ कारण हे तुझे प्रिय मुलं आहे मी त्याला हात लावू शकत नाही अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्या देशात परदेशी बनले ते आजूबाजूच्या परिसरात फिरले राहण्यासाठी आदर्श जागेचा शोध आणि शेवटी केदारनाथमध्ये स्थायिक झाले तुम्ही विचारला त्याला हे माहीत नव्हते का तुम्हाला खूप गोष्टी माहीत असतात पण तरीही तुम्ही त्याला त्या होऊ देता योग पुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीला शिवाची असीम करुण्याचे आणि लहान मुलासारख्या प्रतिसादाचे वर्णन करतात एकदा एक असुर एक होता ज्याचे नाव होते गजेंद्र गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळवले की जेव्हा तो बोलवेल तेव्हा शिव त्याच्या सोबत असेल गजेंद्र त्याच्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवत असे हे पाहिल्यानंतर नारद मुनी तिन्ही लोकात संचार करणारे सर्वात खोडकर ऋषी त्यांची गजेंद्राची खोडी केली त्याने गजेंद्राला सांगितले तू शिवाला सारखे का बोलवत आहेस तो तुझ्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद प्रतिसाद देत आहे तू त्याला तुझ्या आतमध्ये प्रवेश करून करून आणि तिथेच थांबायला का सांगत नाहीत जेणेकरून तो सदैव तुझ्यासोबत राहील गजेंद्राला ही कल्पना चांगली वाटली आणि त्याप्रकारे ते त्याने शिवाची आराधना चालू केली जेव्हा शिव त्यावर प्रसन्न झाले तो म्हणाला तू माझ्या आतमध्ये राहिला पाहिजे तू इतर कुठेही गेलं नाही पाहिजे शिव लहान मुलासारखे भोळेपणामुळे गजेंद्राच्या आत लिंगाच्या रूपात गेला आणि तिथेच थांबला पुष्कळ वेळानंतर संपूर्ण विश्वाला विश्वाची आठवण यायला लागली कोणालाच माहीत नव्हते तो कुठे आहे सगळे देव आणि गण शिवाला शोधू लागले खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळले नाही की ते कुठं तो कुठे आहे ते या समस्याचे समाधान स्वदनासाठी विष्णूकडे गेले विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले तो गजेंद्रामध्ये आहे नंतर देवाने विचारले की त्याला गजेंद्रातून बाहेर कसे काढायचे कारण गजेंद्र शिवाला त्याच्या आत सामावून अमर झाला होता नेहमीप्रमाणे विष्णूला एक योग्य दिसली सगळे देव शिवाच्या भक्तांचा वेष घालून गजेंद्राच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागली गजेंद्र शिवाचा मोठा भक्त असल्याने त्याने ह्या लोकांना राज्यसभेत येण्यासाठी गाण्यासाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले देवांचा हा समूह शिवाच्या भक्तासारखे सारखे तयार झाले होते ते खूप मोठ्या भावाने मोठ्या भक्तीने शिवासाठी गाऊ लागले आणि आराधना करू लागली आणि नाचू लागले शिव जो गजेंद्राच्या आत बसलेला होता स्वतःला थांबू शकला नाही आणि त्याला त्यांना प्रसिद्धात देवा लागला त्याने गजेंद्राचे तुकडे केले आणि त्यातून आतून बाहेर आला शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे देव आणि असुर सर्वांच्या वरच्या आणि सर्वांच्या खालच्या स्थळासाठी सर्वांसाठी ते पूजनीय होते विष्णू स्वतःसाठी त्यांची आराधना करायचा एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाचा भक्त होता याचे वर्णन आहे एकदा विष्णू शिवाला वचन दिले की तो एकशे आठ कमळ शिवाला अर्पण करेन तो कमळाच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एकशे सात कमळ सापडले आणि एक कमी होते तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले शिवाने त्याचे डोळे उघडले नाही त्याने एक स्मित हास्य केले कारण एक कमी आहे तेव्हा विष्णू म्हणाले मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो म्हणजेच कमळासारख्या डोळ्यांचा देव माझे डोळे कमळाचे फुला इतके सुंदर आहे तर मी माझ्या एक एक डोळा अर्पण करेन आणि त्यांना लगेच त्या त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला अशा प्रकारचे अर्पण